संग्रामपूर तालुक्यातील गोपाळ इंगळे नामक शेतकऱ्याच्या शिवारामध्ये गुरांच्या चाऱ्याला आग लागल्याची घटना समोर आली आहे. सदर घटना लाडणापूर गावातील असून तीन शेडला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याचे सांगितले जात आहे. या आगीत गुरांचा चारा खाक झाला असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. परिसरातील शेतकऱ्यांच्या मदतीने व शेजारी असलेल्या शेतातील पाईपलाईनद्वारे पाण्याच्या सहाय्याने आग नियंत्रणात आणली गेली. चारा जळाल्यामुळे आता शेतकऱ्यांवर मोठं आर्थिक संकट आले आहे, कारण आठ महिन्यांसाठी गोळा केलेल्या गुरांचा चारा हा संपूर्णपणे खाक झालेला आहे. तूर आणि सोयाबीनचा हा चारा शेतकरी फेब्रुवारी महिन्यामध्ये साठवण करून ठेवत असतो आणि तो गुरांसाठी आठ महिन्यांपर्यंत पुरेल असं नियोजन त्यांचं असतं. तरी संबंधित विभागाने त्याची दखल घेऊन सदर शेतकऱ्यास शासनाकडून आर्थिक सहाय्य मिळवून द्यावे अशी मागणी होत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, लाडनापूर.